आणि विद्यार्थ्यांनी बजावला मतदानाचा हक्क. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना निवडणुका आणि मतदान प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव मिळावा या उद्देशाने SANGLIच्या इस्लामपूरमधील सद्गुरू आश्रमशाळेत हुबेहूब निवडणूक आणि मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. शाळेतील जी एस आणि एल आर पदासाठी उमेदवारी अर्ज भरण्यापासून माघारी घेणे, चिन्हांचं वाटप, प्रचार अशा सर्वच प्रक्रिया यावेळी राबवण्यात आल्या. आणि विशेष म्हणजे मोबाईल ॲपचा वापर करून प्रत्यक्ष बॅलेट आणि कंट्रोल युनिटच्या माध्यमातून मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया देखील पार पडली आणि निकालानंतर विद्यार्थ्यांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केला. तर या सर्व प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या भूमिका देखील पार पडल्या.
आज आमच्या आश्रमशाळेमध्ये जी एस आणि एल आरची निवडणुका झाल्या. मग त्यामध्ये आमचं काम होतं पोलीस. पोलीस म्हणून आम्ही अ, प्रत शाळेची शिस्त, परत त्यांना व- वळीतून सोडणे, मुलांना शिस्त कशी लावावी हे सांगणे आणि परत पोलिसांचं काम कसं असतं हे आम्हाला आज कळालं यातून.
नमस्कार, अ, केंद्रप्रमुख साखराळे आज अ, सद्गुरू प्राथमिक आणि माध्यमिक शाळेला भेट दिली. या ठिकाणी अ, लोकशाही पद्धतीनं प्रत्यक्ष मतदान कक्ष उभा राहून निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. त्यामध्ये ballot paper, control unit, ballot unit यांचा वापर करून प्रत्यक्ष मुलांनी या ठिकाणी मतदान करण्यात आले. मतदानाची एक मतदान प्रक्रिया राबवल्यामुळे मुलांना यातून प्रेरणा मिळाली आणि हे हा स्तुत्य उपक्रम आहे. संपूर्ण राज्यभर हा उपक्रम राबवावा अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो आणि या शाळांना धन्यवाद देतो.
नमस्कार, माझे नाव अमोल जयवंत पांढरे. मी आता दहावी ब चा विद्यार्थी. मी जी एस या पदासाठी उभा राहिलेलो आहे. तीन दिवस झाले आमच्या शाळेत अ, मतदानाची प्रक्रिया राबवली जात आहे व दोन दिवस आम्ही अ, प्रचार केला आणि अ, बॅलेट युनिट आणि अ, कंट्रोल युनिट आम्हाला यातून समजले. अ, मला माहीत होते की आ- मतदानाचा हक्क मिळतो, पण आमच्या शाळेने आम्हाला अ, शाळेच्या वयातच आम्हाला मतदानाचा हक्क मिळवून दिला. तरी मी शाळेचे आभार मानतो. धन्यवाद.
शाळेत आज मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. त्या मतदान प्रक्रियेत आम्ही पोलीस म्हणून आम आम्ही काम केले. आम्हाला कळाले की पोलीस काका हे केवढे कष्ट करून पोलीस या आमच्या आपल्यासाठी काम करतात. त्यासाठी आम्हाला आम्हाला हे अनुभवले.
Bureau report, S B N Marathi, Sangli.